मुजरा घातला आणि विचारतात, राज काय म्हणता? त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज सांगतात की बाजीप्रभू, आताच्या आता तुम्ही दोन पालख्या तयार करा. हा, तुम्ही दोन पालख्या तयार करा, आताच्या आता आपल्याला विशाळगडावरून पन्हाळगडावर जायचं आहे. महाराज त्या ठिकाणी बाजीप्रभूंनी जबाबदारी स्वीकारली. बाजीप्रभूंनी दोन पालख्या तयार केल्या. हा, दोन पालख्या तयार केल्यानंतर आता विशाळगडावरून पन्हाळगडावर जायचं जाण्याकरता निघाले. एका पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज बसले आणि एक रिकामी पालखी आहे. महाराज विशाळगडावरून पन्हाळगडावर जाण्याकरता निघाले असताना हा आता वेढा शंभर पावलावर होता, आता वेढा पंच्याहत्तर पावलावर आला, आता वेढा पन्नास पावलावर आला, वरून धोधो पाऊस पडत आहे. ऐका, आता वेढा वीस पावलावर आहे, वरून धोधो पाऊस पडत आहे, तरी सुद्धा त्या मित्रांच्या अंगातून घाम निघत आहे. महाराज काय कारण? महाराष्ट्राची जोखीम त्या मित्राच्या खांद्यावर आहे. महाराज दृष्टांत म्हणून सांगतो ऐका. हा, त्या मित्रांच्या अंगातून घाम निघत आहे, धोधो पाऊस पडत आहे, आवेडांमध्ये मावळ्यांचं पाऊल पडलं. हा, एका जाळीतून डोळे चमकले, सिंहाचे नाही माणसाचेच आहेत. कोणीतरी गुप्तचर असलं पाहिजे. बाजीप्रभूंना कळालं महाराज. बाजीप्रभूंनी काय केलं, मागची रिकामी पालखी समोर बोलवली. त्याच्यामध्ये शिवा काशीद नावाचा जो मित्र होता तो छत्रपती शिवाजी महाराजांसारखाच दिसत होता. शिवा काशीदाला महाराजांचा पोशाख दिला, त्याला घातलं आणि त्या रिकामी पालखीमध्ये बसवलं. बसवल्यानंतर बाजीप्रभू छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन आड मार्गाने निघतात. आड मार्गाने निघाल्यानंतर बाजीप्रभूंना एक खिंड दिसतंय. त्या खिंडीच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी बाजीप्रभू ठेवतात आणि मुजरा करतात आणि सांगतात, राज जावं आपण, राजा हार बाजी आपल्या प्राणाची बाजी लावेल, पण आपल्या पाठीमागे एकही शत्रू येऊ देणार नाही, राजा आपण सुखरूप जावं. राजे जात नव्हते महाराज. आई भवानीची शपथ बाजीप्रभूंनी राजांना दिली. छत्रपती शिवाजी महाराज तिथून निघाले. निघाल्यानंतर सुखरूप आपल्या पन्हाळगडावर शिवाजी महाराज पोहोचले. पोहोचल्यानंतर तोफांच्या आवाजाने बाजीप्रभूंना आवाज देऊ लागले, पोहोचले बाजी आम्ही, लवकर या बाजी, तुम्ही, तुमच्यामुळे सुखरूप आम्ही या विशालगडावर पन्हाळगडावर पोहोचले बाजी, तुम्ही लवकर या बाजी, तुमची वाट बघत आहोत बाजी, तुमचे उपकार कधी विसरणार नाही बाजी, तुम्ही लवकर या. तोफांच्या आवाजाने छत्रपती शिवाजी महाराज आवाज देऊ लागले महाराज. बाजीप्रभू देखील याच आवाजाची वाट पाहत होते. कशासाठी हो, कशासाठी? ऐका ना, बाजीप्रभू देखील याच आवाजाची वाट पाहत होते की आता माझा देश जगला असेल, आता माझा महाराष्ट्र जगला असेल, ऐका, आता माझा राजा जगला असेल, आणि ऐका दादा, आता माझा मित्र जगला असेल. लाखाला जगवणारा जर मित्र जगला असेल ना, तर एक मित्र मेला तर हीच चालेल.
दुःख अडवायला उंबरा सारखा,
हो दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये
उंबरा कारव्यासारखा.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा,
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा,
मित्र वनव्यामध्ये
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी,
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी,
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. हे दुःख
अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.